तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सकाळी तिकडे धरणामध्ये जाऊन आलो आणि आता हे पोरं बोलले की आपण हे लाईट बंद कर. एक मुलं बोलले की एक Devacha Donger आहे, तिकडे एक शिव मंदिर आहे आणि तिकडे जरा चाललोय आम्ही आता. म्हणलं जरा मंदिरामध्ये जाऊन येऊया. मागे आलो होतो गावी त्यावेळेस पोरं बोलत होते की जाऊया म्हणून. चला, मागे आलो त्यावेळेस बोलत होते की जाऊया म्हणून, तेव्हा वेळ नाही भेटला. तर आता उलट सकाळी आहे, जाऊन या. आता आंघोळ वगैरे केली आणि निघालोय आता. मला वाटतं एक पंधरा वीस मिनिटं लागतील जायला. आमच्या इथून जवळ आहे, पंधरा वीस मिनिटाच्या डिस्टन्स वरती आहे, बाईकने गेलो तर. ओ माणसानो चला. हा रानटी कोंबडा. ओ बाबा, हा इथे खाली जामगे गाव आहे, इथून दिसतोय पूर्ण
कोणतं गाव आहे?
जामगे.
कोंबड्या.
ओ बाबा, ओय आजी, हे आत्ताच तुम्हाला दिसतोय वरती, हा वरती इकडे मंदिर आहे, पण धुका भरपूर आहे त्यामुळे मला वाटतं दिसणार ना. आहे मंदिर जवळच इथे. हे बघा, आम्ही आलोय आता इथे Devacha Donger परिसरात. इथेच वरती मंदिर आहे, आम्ही उतरलोय आता. मला वाटतं इकडे वरती आलोय खरं, पण हे खालची घरं वगैरे दिसणार नाही. ते मागे बघताय धुकं भरपूर आहे, वरून धुकं वगैरे, धुक्यातून घरं वगैरे दिसणार नाही. हो मग
इतकी वाट पण नसती दिसली.
म्हणून बोलतो जरा लेट गेलं तर हा आहे ना, नाचायला लागला, चल लवकर चल लवकर.
तुला अंदाज होता गोष्टीचा?
मग माहिती होता मला.
काय नव्हता, काय नव्हता.
बघ बघ, हिरवा कलर पकडलाय. इथे बाहेर घंटा होती ना रे, तिकडे तेव्हा.
तर आता इकडे वरती आलोय, मंदिरात पायावर पडलो, पण इकडे माझ्या मागे बघता धुका भरपूर आहे. इकडे खालती तुम्हाला घरं दाखवायची होती, पण या धुक्यामधून काहीच दिसत नाही खालती. हे बघा माझ्या मागे इकडे पूर्ण धुका आहे, खालती वाडी आहे, घरं आहेत, काही दिसत नाही इथून. आवाज येते माणसांचा इथे वरती, पण काही दिसत नाही इकडे. अच्छा, आपले काका इथे पुजारी काका आहेत इथे आपल्या मंदिराचे, इथे येतात पूजा करायला. आपलं नाव काय काका?
माझा तुकाराम महादेव आकाडे.
अच्छा अच्छा. हे का मंदिर किती वर्ष आपले असं जुना वगैरे?
आक तीन पिढ्या झाल्या, तीन पिढ्या.
हा, मग तुम्ही
आमच्या आजोबा पंजोबा पंजोबा ओ
गुरं घेऊन आलात? अच्छा अच्छा. मग ते हे किती किती वर्ष तुम्ही इथे पुजताय?
पस्तीस वरी झाला.
पुजताय तुम्हीच पुजताय रोज सकाळी येऊन?
हो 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 रोज सकाळी आता येतोय म्हैशीबाई तिकडे कल.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे गुरं पण इकडेच लावलेत.
हो, इथे लावले बघा, इथे म्हैसर आहे, इथे खाली काय.
अच्छा अच्छा. हे सकाळी बोललो घरी दाख घर दाखवायची होती मला, पण काय दिसतच नाही खाली.
हो, तो धुका भारी आहे ना, हा धुका लागलाय ना, त्यामुळं काय तामाना गाव ही धरणा बिरणा कुठं दिसत नाही.
हा हा हा, इथून नाही दिसत.
हो
गुरा चुकली वाटतो.
असू द्या. नाही नाही,
नाही ना?
वा, मंदिर किती जुनं आहे?
हा तीन पिढी झाली म्हणजे आमच्या पंजोबा, पंजोबाचा पंजोबा, आजोबा आणि
मंदिर किती जुनं आहे?
हा हा, अच्छा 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 अच्छा
आमची पिढी हे चालू आहे. हे चार पिढ्या चालू आहेत.
तुमचं वय काय आहे तुम्हाला माहिती असेल?
माझा पासष्ट. हम्म
अच्छा अच्छा. पस्तीस वर्ष तुम्ही पूजा करताय ना देवाची?
हो हो पहिली गुरुबीन तुळशीची होती.
अच्छा अच्छा
हो, म्हणजे रत्ना रायगड रत्नागिरी तालुक्यातली, मी रायगड तालुक्यातला आहे.
अच्छा.
हो, मी रायगड रायगड तालुक्यात.
आपली ही इकडची घर आहे ती रायगड तालुक्यात ना?
आणि ही रत्नागिरी, दापोली, मंडणगड, खेड, चार तालुका इथं आहे.
हा, चार चार तालुक्यातले. हा, चार तालुके. हो, चार तालुके आहेत आणि दोन जिल्हे येतात ना?
मग चार तालुका आहेत, चार तालुका आहेत. हो, दोन्ही रत्नागिरी आणि रायगड, रत्नागिरी आणि रायगड दोन जिल्हे आहेत.
दोन जिल्हे येतात. हा खरोखर. हा, रत्नागिरी रायगड दोन जिल्हे येतात बरोबर.
हो हो
मग ही ही इकडची घर आहेत ती.
जिल्हे चार तालुके.
हा, इकडे इकडे आपल्या रायगड जिल्ह्यात मध्ये येते ना?
हो, दोन जिल्हे चार तालुके. हो, रायगड जिल्ह्यात.
ही कुठली वाडी इकडे?
इकडे तामाना Devacha Donger.
अच्छा, तामाना.
हो, हा इकडे मंडणगड भोलवली.
हा बरोबर.
हो, हा इकडे दापोली तो जामगा, आणि हा खेड तो तुळशी.
हा बरोबर. अच्छा अच्छा, असं आहे. हा, आताच जरा धुका कमी झालाय, थोडी थोडी काहीतरी वाडी दिसायला लागली बघा इथे. इथे इथे घरं दिसत आहेत. अजून इकडे तुम्हाला दाखवतो खालती थोडं थोडं दिसायला लागलंय. हे बघा इथे हे खालती घरं दिसत आहेत. ही इथे तिथे एक छोटा मंदिर आहे. अजून इकडे ते तिकडे पण घर आहेत. इकडे एकदम तिकडे लास्टला तिकडे घर आहेत. हा जो एक तो तो खेड तालुक्यामध्ये घर आहे आता तिकडे. इकडची ही इकडे वाडी आहे. अजून याच्या पलीकडे पण अजून दुसरी वाडी आहे. तर धुका अजून आहे तिकडे, दिसत नाही. आता थोडं कमी झालं म्हणून तेवढं तरी दिसतंय. आता थोड्या वेळापूर्वी काही दिसत नव्हतं. हे बघा इथे पण घरं दिसत आहेत इथे. हे बघा इथे इकडे हा इकडे मा माड तालुका लागतो इकडे. इकडे मंडणगडचा आहे इथे. हे बघा थोडं थोडं तुम्हाला कदाचित दिसत असेल इथे धुकं चाललंय, थोडं थोडं मागे मागे चाललंय धुकं. मला वाटतं येईल परत, पण आता दिसतंय म्हणून नशीब तेवढं तरी दिसतंय. मस्त फुलं लागलीत.
तीन पिढ्या गेल्या म्हणजे किती कमसे कम नाही बोललं तरी तीनशे वर्ष.
हे बघा इकडे आम्हाला आजी भेटले ते वरती. मला वाटतं हे बाजूला, हे पायऱ्यांच्या बाजूला सगळं साफ केलं आजीने.
हा,
किती दिवस साफ करताय?
आज पाच दिवस.
पाच दिवस झाले. हे पायऱ्यांच्या बाजूला तुम्ही बघताय, हे सगळं साफसफाई आजी आजी अच्छा.
हे व्हॉट्सअपला दे, व्हॉट्सअपला. हा, माझं जनाबाई नारायण आखाडी नाव.
हा, म्हणजे हे आजी इथेच राहतात आणि आजींचं वय एकशे तीन वय.
पहिलं ना
तुम्ही सा- किती वय तुमचं?
एकशे तीन.
एकशे तीन वर्ष वय आहे त्यांचं आता. आणि इकडे वरती चालत चालत मंदिराच्या इकडे आलेत आणि स्वतःच इकडे साफसफाई, पायऱ्यांच्या बाजूला साफसफाई वगैरे करतायत.
हा हा, माझं नाव जनाबाई नारायण आखाडे.
अच्छा, जण
मग आम्ही असल्याच मेढी तोडल्या झाडाच्या, माझ्या घरवाल्यानं आणि मी नऊ मेढी तोडल्या आणि असलं होतं ना ते काढलं देवाच्या दारात ना.
अच्छा. हा हा हा. अच्छा.
एकटा जगमच असायचं इथे.
हा.
जगम बुवा असायचं. अरे आली कुठली कुठली माणसं यायची आपल्या लांबची लांबची, ती थाप मारायची आणि खाली देवाचा हे आहे सप्ताह ह्याचा, तिथे जायची.
अच्छा अच्छा.
इथे नुसती थाप मारायची, पाच शब्द बोलायचे आणि खाली जायचं.
खालती काय आहे?
हा, खाली मोठा उत्सव खाली होतो ना.
अच्छा अच्छा, उत्सव होतो तो. हा हा हा.
हा, मग तिथं उत्सवाचं तिथं सगळं गरठा बिठा आहे बांधलेला.
अच्छा अच्छा.
हा, मग आता आमच्या आठ पिढ्या झाल्या.
हा हा. अच्छा अच्छा. हा हा.
हा, माझ्या पप्पाने माझ्या सासऱ्याने देव उगवून काढला. आणि ही म्हण ही जी टेपरी आहे सगळी पाच पांडवांची आहे.
अच्छा.
हा, आणि पाच पांडव या मंदिर बांधायचं होतं तर कोंबडा हरवला, मग ते म्हाडशीवर गेले.
अच्छा.
हा, आणि माझ्या पप्पा आणि माझं सासरे दोघं मेवणं मेवणं ना ते गुरं सांभाळायचं. गुरं सांभाळता म्हणलं हे राठीत काय ते बघायचं.
हा.
बघितलं तर असं येईन देव.
अच्छा, ही तर राहट होती पहिली.
हा, राहट होती सर्व.
अच्छा.
मग ती निंगडी बघायचं आहेत खाली, ह्या ह्या निंगडी आहेत ना कात्र्या.
हा हा हा. लागून आहेत त्या.
हा, कात्र्या हे बघायचं आहे.
हा हा, माहिती आहे, आहे ते.
त्यात आमच्या समाधींची वैली बाजूस आहेत.
अच्छा.
हा, त्या निंगडीची राठी होती.
अच्छा अच्छा.
आणि मग बाबा मेडी बिडी घातल्या. आणि मग म्हणलो माझ्या घरवाल्यांना मी बोललो, मी आणणार सगळं साहित्य, जेवण करणार तुम्ही.
हा.
अगं बाई, तुमचं आहे ना जेवण, म्हणलो करणार तुम्ही, पण म्हणलो तर मला कसं जेवण होणार?
हा. हा. हा.
तर म्हणलो तिथलीच तीन माणसं घ्या, म्हणजे आपल्या दिंड्या बोलवू तिथली, आणि जेवण करा.
हा.
जेवण केलं <laughs> तीन वर्षे बाबा तो ऐकतोय वर बाबा माझा ऐकतोय.
हा.
जेवण तीन वर्ष खाल्लं लोकांनी, न माझ्या माणसानी आरती बिरती करून आंगळ्यांना पाणी बिनी करून सर्व करून आक्वा चौथ्या वर्षाला माझी वर्गानी पण घ्यायला लागलेलो.
हा. हा.
आणि जेवणाला खायनावर माणसं आली, माझे प्रसाद दिल्या.
अच्छा. हा.
पण मी नाही त्यांच्याकडे गेलो. हा,
अच्छा, मग तिथपासून इथे सप्ताह ब- होतो, उत्सव साजरा होतो.
आपले शिवरात्री याला मायमध्ये मायमध्ये मोठी शिवरात्री.
हा हा हा, बरोबर. महाशिवरात्रीला. हो हो, बरोबर.
आता आता तर नुसती लाईन लागते माणसाची.
हो, आता भरपूर लोक येतात.
आणि मी तीर्थ द्यायला मीच उभी असतो ना बाबा.
अच्छा.
आता माझा
ही मूर्ती मंदिरामध्ये आहे.
पिंडी.
पिंडी पिंडी पहिल्यापासून आहे ना ती?
हा हो, मग सांगतो काय बाबा, माझा पप्पा आणि माझे सासरे हे मेवणं मेवणे दोघं.
पहिल्यापासून आहे ना ती पिंड? अच्छा.
तर ती राठी होती ना, तर ती राठीत म्हणलं काय आहे ते आपण बघावं.
हा. अच्छा.
तेव्हा त्यांनी ती राठ तोडली, तोडली तर देवाची पिंडी आणि आणि ती देवाच्या खाली आहे ना, ते सर्व कुणी घडलेलं नाही, आपोआप आलेलं आहे.
हा. अच्छा. हा. हा. अच्छा. अच्छा अच्छा. हा.
आणि ते बघा याचा नंदी आहे ना, तो मारच्या याचा आहे, दगडीचा आहे तो नाही, दुसरा आहे तो.
हा. अच्छा. हा हा.
आणि तो कासव आहे तो पण आमच्या तामांच्या गावातल्या माणसाचा आहे, नवसाचा आहे.
ही तेव्हा झाडं होती इथे, मग आता झाडं राहिली नाहीत ती.
आ तर
झाडं होती ना तेव्हा, मग झाडं तोडली सगळी.
हो मग तोडलीच्या नंतर म्हणलं आपण कळे लावून बघायचं हे देव कोण आहे म्हणून.
अच्छा अच्छा.
म्हणजे माझ्या सासऱ्या माझा वडील आपण भाऊजी कळे लावून बघायचे हा देव कोण आहे, तर सैन देव सांगत.
हा हा. अच्छा.
बाहेर आहे ना
काय नाव आहे देवाचा?
हा.
मोठा देव हे, ते पण खानावर आलेले आहे.
हा. अच्छा.
आम्ही हरिसरला गेलो, आठ वाऱ्या पंढरपूरच्या गेल्या मी, आळंदीला गेलो, अक्कलकोटला गेलो, देहूला गेलो, आपल्या हरेश्वरला गेलो, आळंदीला गेलो, काळनंदीला गेलो, महालक्ष्मीला इकडे महालक्ष्मी आहे तिकडे गेलो म्हणजे दर्शनाला.
हा. अच्छा अच्छा. हा. दर्शनाला. हा.
आणि कुणा कुठे गेलो, भैरोबाला गेलो,
अच्छा, सगळं फिरून आलं.
हा आपल्या साईबाबाच्या मध्ये तिकडे गेलो नाही, शिर्डीला नाही जाया निघालो होतो, गेलो होतो गाडीमध्ये, ते मला कळलं तशी मी आलो नाही गेलो, उतारलो काय हे तेवढे
हा. अच्छा, शिर्डीला. हा हा हा. हा हा हा. कोणाचे?
लेकाचा माझ्या तिचा तो अकराला माहीत घेऊन आला परत तिसरे दिवस, पंचावन्न वर्षात खाला.
अच्छा अच्छा. हा हा हा. कशाने आजारी होते?
मग काहीच नाही सांगतो काय, दहा दिवस दापोलीला काय लगी विगवी अशी तशी पण झाली होती.
अच्छा अच्छा. हा हा.
दहा दिवस न्यायला दापोलीला, अकराव्या दिवशी मुंबईला न्यायला, अकराव्याच दिवशी खलास. एक लाख रुपये केलं खर्च तरी ना, काय करायचं बाबा, मना देवाना न्यायची ते त्याला काय करायचं त्याला. मी आई त्याची ती काय मना ठेवून माग उपयोग आहे, म्हणून या देवाच्या दारातली तरी उपयोग केला. काय जगून करायचंय बाबा. समाधी आमचे आहेत ते, मग ते बाजूला आहे ते माझ्या मुलाची आणि त्याच्या बापाची, आणि मधी आहे माझ्या मामाजींची, हे बाजूला आहे माझ्या मोठ्या धीराची.
हा. कुठे इथे समाधी आहे तिथे?
आमची तिन्ही
तीन तीन समाधी आहेत.
हा.
आमचे आहेत तिन्ही, आम्ही बेनून काढली आहेत ना, आमचे आहेत.
अच्छा अच्छा. हा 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 हा.
बाबा माझ्या नातवासारखं तुम्ही
तर आहे तिकडे, मला वाटतं ते इकडे मंदिरात येतात, साफसफाई वगैरे सेवा करतात तिकडे. इकडे त्यांना बरं वाटतं, ते इकडे येतात, मदत वगैरे करतात.
व्हॉट्सअप व्हॉट्सअपला द्या.
हा, ते असतं त्यांचं इकडे.
माझं नाव जनाबाई नारायण आखाडे.
हो, चालेल चालेल आजी, चला मग.
हा
हा, राहा व्यवस्थित राहा.
हा दारा हे घे.
हा, आम्ही महाशिवरातला येऊ परत आम्ही नक्कीच.
या या या, मी जगलो तर आहे तिथे.
हा. हो हो हो, येऊ. नाही राहायला अजून भरपूर वर्ष काढायला अजून तुम्ही.
अरे बाबा ते हा या बाबा.
चालेल चालेल, ठीक आहे, चल मग. हा, चल.
पाहिजे माय माय ये लिटर बाय.
ओ भाई बघ, चला.
का आता नेशील ना, नाही तर मला पण बस माग माझी.
तर आम्ही निघालो आता तिकडून, मंदिरातून दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो. अं, आजी पण भेटल्या होत्या, मंदिराची स्टोरी सांगितली, पण थोडंसं वाईट पण वाटलं. तर अं, हा ब्लॉग आता इथेच संपवतोय. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.